नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता ट्रॅक्टरमधील कांदा निलाव जाणून घेणार आहे. पहिल्या व्हिडिओत आपण बघितलं पिकअपचे सगळे बाजारभाव जाणून घेतले. आता ट्रॅक्टरमधील आहे मित्रांनो दुसऱ्या शेडचं निलाव आहे. पूर्ण ट्रॅक्टरचे बाजारभाव आहे, सुपर क्वालिटी, लोएस्ट, मीडियम सगळे क्वालिटीचे तुम्हाला बाजारभाव बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. मित्रांनो, आज बाजारभावात मोठा बदल आहे, कारण दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक मित्रांनो दररोजच बऱ्यापैकी येऊ राहिले. 800, 900, 1000 नगांपर्यंत आवक वाढू राहिली. कांदा भरपूर प्रमाणात आहे आणि कांद्याची काय परिस्थिती इथून पुढे ते पण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला फॉलो करा. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे सरासरी कांदा बाजारभावात काय बदल आहे ते तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. लोएस्ट पासून तर हायेस्टपर्यंत आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ स्किप न करता बघा फक्त. 1352 रुपये, 1352. पिंपळगावचाच कांदा आहे मित्रांनो, 1352 रुपये, 1335. गुलटी मित्रांनो, गुलटी काय भाव गेली काका गुलटी? 851 रुपये गुलटी, 850 रुपये. कुठले काका? साकोरी. मित्रांनो, गोळा साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज कलर मध्ये. काय भाव गेला? किती गेला? नाही झाला? बर, ओके, बर बर, ठीक. त्याचा निलाव नाही झाला. कळवणचा काय भाव गेला भाऊ? कळवणचा कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेला? 1051. कुठले दादा? बर, 1051 रुपये. रिजेक्शन मध्ये थोडा चोपडा. 1200. कुठला आहे कांदा?
कांदा इडलाच चिंचखेड.
बर, चिंचखेडचा कांदा आहे, 1200 रुपये गेला. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज मध्ये.
नाही करायचं तिकडे जायचं.
किती? 1190 गेला का? 1190.
नाही, हा आहे ना, हा 1190.
बरं, कुठले? पालखेड. बरं, मुली काय भाव गेले हो?
1190.
1190. ठीक आहे, 1190 रुपये. 1200ला 10 रुपये कमी गेला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1190. पिंपळगावचेच आहे का? बरं, 1360 रुपये, 1360 रुपीज, 1360. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, खडक जाम. बर, 860 रुपये गोल्टी आहे मित्रांनो, 860 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी. काय बघायला?
12-15.
1100, 12-15 आहे का? ठीक आहे, 1215 रुपये चिंचखेड. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, साईज बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे, साईज चांगली आहे, साईज याची 60+ साईज आहे सगळी. किती गेला माऊली हा?
1665.
1665 रुपये, 1665 रुपये, 1665 रुपीज. कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे?
शिवरे.
तालुका निफाड?
चांदवड.
चांदवड. बर, 1052 रिजेक्शन मध्ये मित्रांनो, 1054 रुपये. चोपडामध्ये थोडासा 1054, हलका क्वालिटीचा माल आहे. कुठले दादा? निगडोळ.
किती गेला डोकले साहेब?
1071 माऊली.
1071. वाईट आहे आज, लयच अवघड झाले. कुठले कांदे भाऊ?
कुंभारीचे ना.
बर, 1071 रुपये. 1551, 15.5 रुपये. कुठले कांदे? बरं, निगडोळचे कांदे 15.5 रुपये झाला मित्रांनो. साईज चांगली कांद्याला, कलर चांगला आहे, 15.5 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं दादा? घरगुतीच. बर, कळवण किती गेले? हा, 1335, 1335 रुपये, 1335 रुपये, 1335 रुपीज, 1335. बगुर्डी कळवणच्या. केळवण आहे का?
हो, कळवण.
बर, कळवण आहे. बर, किती गेले माऊली? 1380. 1380. बरं, 1380 रुपीज, 1400ला 20 रुपये कमी. पुढं घेऊ आपण कांदा, क्वालिटी बघू शकता. किती गेले दादा? क्वालिटी चांगली मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, 50+ साईज आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्येच कांदा आहे. बगुर्डी कळवणचे. बर माऊली, 1475, 4.75 रुपये.
1475.
कुठले दादा कांदे?
बगुर्डी.
बरं, बगुर्डीचे. बियाणे कोणते भाऊ आपलं? बर, ठीक. किती गेले हो दादा? हा, 1552. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, 1550 रुपये हा झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले?
शिंगाशी.
शिंगाशी. बर, हा पण मित्रांनो गावठीमध्येच कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, साईज चांगली कांद्याला. किती गेला? 1490. बर, 1490 रुपये, 1500ला 10 रुपये कमी. शिंगाशी. तालुका कोणता हो दादा? बर, कळवण तालुका. पुढं बघू काय गेला नाही का काका? काय भाव गेले?
नाही, अजून काहीच नाही.
बर बर, ठीक आहे.
पावती आधी काही पुकारेल नाही त्यांनी.
पावती हरवली. बर बर, किती गेले माऊली? 1316 रुपये. कुठला कांदा आहे?
शेपूपाडा.
शेपूपाडाचा कांदा आहे मित्रांनो, 1316 रुपये गेला. ॲव्हरेज कलर मध्ये मीडियम माल आहे. काय परिस्थिती? मागचं काय भाव गेले होते याच्या आधी आणायचं?
पहिलाच आणला हो.
पहिलंच आणलं, चाळ आता फोडली का?
हा.
बर, कस काय माल, कस काय निघू राहील?
असंच आहे, ॲव्हरेज माल आहे.
ठीक आहे, सरासरी असाच कांदा आहे. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कलर बघू शकता कांद्याचा, गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. साईज चांगली आहे कांद्याला. काय भाव गेले?
1556.
1556. कुठला कांदा आहे आपला?
गोळाखाल.
बरं, 1556 गेला. ठीक. करमाळे काय भाव गेला? 1380 रुपये, 1400ला 20 रुपये कमी. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर मीडियम साईज मध्ये म्हणता येईल, गोल्टा म्हणता येईल त्याला. कलर चांगला आहे, 1380 रुपये. करमाळे. तालुका कोणता?
कळवण.
कळवण. किती गेले माऊली?
1451.
1451, 1451 रुपये. गोळाखाल. तालुका?
कळवण.
बर, किती गेले माऊली?
1556.
1556. कुठला आहे कांदा? बेडचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1556 रुपये. साईज चांगली कांद्याला, 60-65 प्लस साईज आहे. ठीक. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मिक्स थोडी कांद्यामध्ये. किती गेला? किती?
1551.
1551 रुपये.
1551. कुठला आहे कांदा आपला?
मुलाखत घ्या.
बोराळ्याचा कांदा. काय परिस्थिती भाऊ आजची मार्केटची, काय वाटतं?
मार्केट डाऊन आहे सध्या.
काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी? माल विकून टाकायला पाहिजे का ठेवायला पाहिजे?
आता खराबच होत होतं, ठेवणं काय करणार आहे?
खराब होणारच आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं विकत राहणं योग्य राहील. कारण बाजारभावाची काय अपेक्षाच राहिली नाही आता.
नाही राहिले आता.
अपेक्षा आहे पण मग वाढाना, काय वाटत?
वाढत नाही ना.
वाढलं पाहिजे ना मार्केट. मार्केट कमीत कमी 3000 रुपये पाहिजे.
सरासरी जायला पाहिजे या टायमाला.
हा.
ठीक.
भाऊच खराब होते, त्याच्यामुळे
माल
बर,
विकावंच लागणार आहे.
50% घट आहे मालामध्ये.
ठीक आहे. तरी आहे बाजारभाव आहे 1471 रुपये, 4:45 जवळपास, 1471 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले काका? उंबरखेडचे. बर, पुढचं बघू मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. नाही का शेतकरी? काय भाव गेले भाऊ?
1200 रुपये.
1200. 12 किती?
1160.
1160चे. ठीक आहे. कुठले कांदे? करंजाळीचे कांदे ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1160 रुपये. हा पण गावठी कांदा आहे मित्रांनो, देवठांचा. काय गेले? 1325, 13.25 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी गावठी कांदा आहे, देवठाण, तालुका कळवण. कळवण एक सटन दिंडोरी. करंजाळी किती गेले?
1200.
1280 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1280 रुपये. गावठीमध्येच आहे, मीडियम साईज, 1280 रुपये.
92.
1592. कुठला कांदा आहे?
होणार आहे.
वनाऱ्याचा कांदा आहे. 1592, 1600ला 8 रुपये कमी, 1592. तालुका कोणता आपला?
आम्हाला हा दिंडोरी.
तालुका दिंडोरी. कस काय कांदा परिस्थिती कस काय?
कांदा परिस्थिती आता पावसामुळं खराब व्हायला लागल्या.
खराब व्हायला लागली कांदे चाळीत. आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे आजची, काय वाटतं?
बाजार भाव तसा पाहिला तर कमीच आहे.
कमीच परवडत नाही या भावात, बरोबर आहे की नाही?
आजच्या मानाने परवडत नाही या भावामध्ये.
किती टक्के माल शिल्लक आहे अजून आपल्याकडे?
आपल्याकडं अजून तरी 40% माल शिल्लक आहे.
40% माल. ओके. 1421 वारे. बरं, 1421, 14.25 रुपये. मीडियम साईज मध्ये. हा किती गेला?
1602.
1602. कुठला आहे कांदा? बोराळ्याचा कांदा आहे, 1602 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1602 रुपये. साईज चांगली कांद्याला, 55-60 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं होतं दादा? येलोराचं बियाणं आहे. ठीक. माऊली 1300. कुठले? बरं, गोल्टा आहे मित्रांनो, 1300 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा. मुल्हेर साल्हेर मुल्हेर. किती गेले हो दादा? 1500. कुठला आहे कांदा?
बरं, जयदड खरकी 1500 रुपये. 1499 40, 1240 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1240. वारे का? हो. बर, किती गेला हो दादा?
1625.
1625 रुपये. कुठले कांदे?
माळीवाडा.
माळीवाडाचे कांदे मित्रांनो, 1625 रुपये झाला. कांदा क्वालिटी चांगली, 16.25 रुपये. हा कांदा आणला होता का याच्या आधी?
हा.
काय भाव जायचं?
18 18.
18.5 पर्यंत. 200-300 डाऊन आहे भाऊ मार्केट. बर, काय भाव गेले? 1357. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, 1357 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कलर बघू शकता गोल्टाचा. 1357 रुपये. कुठले तर दादा? मुल्हेरचे. कांदा आहे का अजून विकला?
आहे आज.
ठीक. कस काय कांदा परिस्थिती?
व्यवस्थित आहे आज.
अजून चांगले. बियाणं कोणतं वापरलं तुम्ही?
700.
प्रसाद. काय भाव गेला?
काय रे, माल नाही येत ते.
1112 रुपये. 1112 रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा आहे, सरासरी 1112 रुपये. कुठले? कोसवड. बर, किती गेला? काय भाव गेला? 1201 रुपये. 1201 रुपये हा गेला. मातेरेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1200 रुपये. माऊली?
1052.
1052. कुठले कांदे?
माळेवाडी.
माळीवाडा. काय परिस्थिती कांदा परिस्थिती कस काय?
खूपच खराब.
मस्त खराब होऊ राहील, बाजार भाव अवघडच.
बाजार पण कमी होऊ राहिले.
ठीक. शिरजगाव. किती गेला माऊल्या?
काय कमी गेला हो?
किती गेला कमी?
1200.
1200च गेला. याच्या आधी काय भाव जायचं?
याच्या आधी 1400 रुपये जायला होता माल.
बर, आज 1200 रुपये गेला. अशी परिस्थिती मित्रांनो आजची कांद्याची. शेतकरी वर्ग माल चांगला आहे, भाव नाही चांगला. बरं बरं.
1300.
1330 रुपये गावठी कांदा आहे मित्रांनो आपण. 1330 रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे ट्रॅक्टर मधला. 1330. कुठले?
हरण टेकडी.
हरण टेकडी. बर, काय भाव गेला हो काका?
1595.
1595. निकडोळ का? 1595. 1600ला 5 रुपये कमी राहिले. 1595 निकडोळचा कांदा आहे. काय काय वाटतं काका, मार्केट वाढेल का नाही आता? काय वाटतं
शक्यता कमी वाटत मार्केटचं काही.
या अशा परिस्थितीत तर काय मालही खराब होऊ राहिले, मार्केट वाढेल.
माल लई खराब होऊ राहिले आता.
ठीक, ओके.
चांगल्या मालाची किंमत नाही पण
चांगले चांगले माल आज जाऊ दोन 15 रुपये जाऊ राहिले, म्हणजे जे 17-18 जायचे ते.
मग लई कमी झाली.
बरोबर. ठीक. काय किती गेला दादा?
1614.
1614. कुठला आहे कांदा? निकडोळ. निकडोळचा कांदा आहे, 1614 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती बियाणं आहे.
घरगुती. ठीक आहे. 1614. 1096 रुपये. 1100ला 4 रुपये कमी गेले. कुठले काका कांदे?
किरसाने.
काय परिस्थिती वाटते कांद्यांची?
काय नाही, वाईटच आहे.
लय वाईट झालं. एवढं नको वाईट व्हायला.
नाही नाही नाही.
ठीक आहे.
15.25, 1525.
25. हा, बोराळ्याचे.
कुठले काका कांदे? बोराळ्याचे कांदे 15.25 रुपये गेले. याच्या आधी काय भाव जायचे काका?
याच्या आधी मग 2200 2400 केले मी अगोदर.
चांगले नाही,
अगोदर आता त्याच्यानंतर 1600 1700 रुपये. आता उलटे भाव कमी.
अजून कमीच होत चालले, पण वाढा ना बाजारभाव.
मग मग माल खराब व्हायला लागले ना.
ठीक आहे, अवघड परिस्थिती कांद्यांची,
मग काय ठेवून म्हणजे याची गंमत झाली.
ठेवून मजा नाही राहील.
मग
1240, 1240 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1240 रुपये गेला. दादा किती गेला हो? मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गावठी माल आहे, कलर क्वालिटी चांगली आहे, 40-45 प्लस साईज. भाव
तिरळ.
1611, 1611 रुपये. ठीक, तिरळचा आहे का?
हा.
बरं, 1611 तिरळ. टी हा 770 रुपये.
क्वालिटीला
ठीक आहे, गोल्टीचे पण बाजारभाव रिवर्स झाले मित्रांनो, 770 रुपये गेले. आहे रे गाव का? हा किती गेला? काय भाव गेला? 1600 रुपये. कुठला आहे दादा कांदा? उंबरखेड. पिंपरखेड, पिंपरखेड. ठीक आहे, 1600, 1625 रुपये, 16.25. किती गेला हो काका? काय भाव गेला? 1200. कुठला कांदा आहे? निकडोळ. ठीक आहे, दिंडोरीचा कांदा आहे. ठीक आहे, बर. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आज आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजारभावात आज बऱ्याच प्रमाणात घसरणे, कारण जे कांदा जवळपास 14, 15, 16 रुपये सरासरी जात होते ते आज 12-13 रुपये जाऊ राहिले. तसं पाहायला गेलं तर मित्रांनो 1000-1100 रुपयेपासून सुरुवात आहे, तर 1500, 1600, 1700 रुपयेपर्यंत कांदा जाऊ राहिला. पण अशी पाहिजे तेवढी मजा नाही राहिली कांदा बाजारभावात. परिस्थिती अवघड आहे मित्रांनो. येत्या काळात बाजारभावाची काय परिस्थिती राहील ते आपल्याला बघायला मिळणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करून जा. धन्यवाद.